स्वतःसारखंच कधी पण दुसऱ्याला समजू नये. म्हणजे आपल्या आपण जसं आहो ना, आपण वाईट तर दुसरा पण वाईट, आणि आपण बेकार फालतूक बिनडोकं तर दुसरे पण तसेच असतील असे कधीच विचार करू नये. आम्ही कुठं तुमच्यासारखं ते व्हायरल होण्यासाठी, मेन तर व्हायरल व्हायरल म्हणते ना, हे मला वाईट कमेंट करणाऱ्यासाठी व्हिडिओ आहे बरं का. हे व्हायरल व्हायरल व्हायरलसाठी काय पण करता व्हायरल आम्ही करत नाही. मी किती तर माझे व्हिडिओ चालतात तरी पण मी व्हिडिओ बनवत नाही कंटिन्यू. कधी माझे व्हिडिओ असतात काय? कधीच नाही. आठवड्यात दोन तीनच व्हिडिओ पडतात, ते पण पडलेत आले तर, नाहीतर येत पण नाहीत. आम्ही तुमच्यासारखं ते डॉलरसाठी फक्त तेवढ्यावरतीच पिसा पिसाळून कुत्र्यासारखं बावचून इकडं तिकडं चावत रेबीज असलेल्या कुत्र्यासारखं वागत नाही. Do you understand? डोकं हलवायचं काम करायचं नाही. आम्हाला पण वाईट बोलता येते, आम्हाला पण खूप काही बोलता येते, आणि बोलल्याच्या नंतर तुम्हाला ते सहन होणार नाही. आम्ही कसं तर ते तुम्ही बोलल्यालं हे यांच्या कुठं नादी लागायचे भुंकणारे कुत्र्याचे असं म्हणून म्हणून इग्नोर मारतोय. पण आम्ही बोललेलं मग तुम्हाला लई खचन ते टोचणार असं पिन टोचल्यागत. आम्ही काय तेवढंच करत बसलेलो नाही. ज्या दिवशी मी कामाला पण जात नाही, ज्या दिवशी मी घरी असतोय त्या दिवशी हे असं म्हैस वगैरे घेऊन फिरतोय मी. आता म्हणतील नाहीतर दुसऱ्याचीच आणली म्हणून. पहिल्यापासूनच बघा व्हिडिओत किती तर व्हिडिओत म्हैस दाखवतच असतोय. आपलं तसं नाही, दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे असं नाही. आपण तोंड सांभाळून बोलत जा. कुठली म्हशीसारख्या तोंडाची बोलल्याच्या खरंच मला खूप काही बोलता येते बरं काय, पण मी बोलल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही म्हणचाल की बाबा दादानं हे बोललेलं आम्हाला नाही आवडलं आणि हे ना असं तसं. मी डायरेक्ट धडाधडा शिव्या देऊन मोकळा होईल. जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं की लय डोक्यावर चढू नका. आम्ही मानसन्मान देऊन बोलतोय, रिस्पेक्ट देऊन बोलतोय. तुम्हाला रिस्पेक्ट द्या पण म्हणत नाही. बोलू वाटलं चांगलं बोला, नाहीतर बोलूच नका. रिस्पेक्ट आणि फिस्पेक्टचं तर आम्ही म्हणतच नाही की तुम्ही आम्हाला द्याच रिस्पेक्ट म्हणून. कारण ज्याला इज्जतच नाही, ज्याला स्वतःचीच काही किंमत नाही, तो काय दुसऱ्याला किंमत देणार आहे. <clears throat> निर्लज्ज कुठली. आणि शहाणपणा शिकवायचा नाही आणि तुमच्यासारखं आम्हाला समजायचं नाही. तुम्ही कसं ते दुसऱ्याची पाय चाटत फिरता, दुसऱ्याचं टिंब टिंब खात फिरता, तसं आम्ही फिरत नाही आणि कोणाचं खात नाही. देवानं आम्हाला जेवढं दिलंय तेवढ्यातच आम्ही खुश असतोय. आणि फक्त व्हिडिओ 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 एवढंच आमच्या डोक्यात कधीच नसतोय. जास्त डोक्यातच गेली आहे माझ्या. बोलू वाटलं बोलत जा, बिनडोक कुठली.
माहीत आहे आता माझ्या भावांना, ताईंना, सगळ्यांना प्रश्न पडत असं की बाबा कुणी काय बोललं, कुणी काय बोललं. असतेत की दलिंदर. हे अशा बाया कसं असतात माहीत आहे माहीत आहे का यांना? कोण आई पण लक्ष देत नसतात आणि नवरा असतोय नसतोय किंवा सोडून दिलेला असतोय यांच्या अशा वागणुकीमुळंच. मग ह्या इकडं तिकडं आपलं ते डुकरं कसं फिरतात गटार गटार, तसं फिरणाऱ्या जातीतल्या असती ती ह्या. आणि मग त्या अशा येऊन कोणाला तर वाईट कम साईड बोलणार. बोलल्याच्या नंतर <clears throat> दुसऱ्यानं बोललेलं ते सहन पण करता यावं लागतं आपण एखाद्याला वाईट बोलल्याच्या नंतर. समजलं ना? माझ्या नादाला लागू नका. आणि ते डॉलरसाठी, व्ह्यूजसाठी असं मी बनवतोय आणि हे करेल आणि काहीही करेल, म्हणजे काहीही मरे करेल म्हणजे पैशासाठी आणि व्ह्यूजसाठी काहीही करतोय मी. येऊ काय तुझ्याकडं काहीही करायला? पुढच्या वेळेस तर जास्तच माझ्या तोंडातनं घाण शब्द निघतील. या व्हिडिओत एकही शब्द मी घाण वापरला नाही आहे, तरी पण बघायचं आणि गप निघायचं.